बायको, आंबेमोहोर तांदूळ.
मसाले भात बनवू?
नाही, गोड काहीतरी बनव.
बनवते. तांदळाची पिठी नसेल तरी काळजी करायचं कारण नाही, कारण आपण आज अख्खे तांदूळ वापरून आहे ना हे मस्त मोदक बनवणार आहोत. अर्धा कप आंबेमोहर घेऊन त्यामध्ये एक चमचा साबुदाणा घालून भिजत घालायचं. यामुळे काय होतं ना, मोदक कितीही वेळ ठेवा अजिबात वातड होत नाही, मऊ लुसलुशीत राहतात. तर ही साबुदाण्याची ट्रिक नक्की करून बघा. तर हे भिजवलेले साबुदाणा अर्धा कप तांदूळ आहेत तर अर्धा कप पाण्यात भिजवायचे आणि अर्धा कप दूध घालून याची उकड काढायची. उकड काढताना साजूक तूप, मीठ वगैरे सगळं घालू शकता. आता याचा गोळा करायचा, पारी करायची आणि सारण भरून छानपैकी मोदक तयार करायचे. मोदक कधी पण जास्त वेळ वाफवायचा नाही, एक दहा मिनिटं पुरेसे होतात. जास्त वेळ जर वाफवले तर मग मात्र ते वातूड होतात. चला बघा काय कमाल दिसतंय. अशा छान छान रेसिपीसाठी पटकन सबस्क्राईब देखील करा की.